शेतकरी हैराण असताना आणि सरकारच्या एकंदरीतच मदत न करण्याच्या भूमिकेवर तीव्र संताप शेतकऱ्यांमधून व्यक्त होत असताना आज शेतकऱ्यांच्या मागे उभं राहण्याऐवजी काही प्रवृत्ती love mohammad आणि त्याला काउंटर करत love महादेवच्या घोषणा करून जातीय धार्मिक तणाव वाढवण्याचा प्रयत्न करते. महाराष्ट्र ही सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन जाणारी भूमी राहिलेली आहे. मात्र दुर्दैवानं आज ज्यावेळी प्रचंड नैसर्गिक संकट शेतकऱ्यांवर, शेतमजुरांवर आणि ग्रामीण सगळ्या श्रमिकांवर कोसळत आहे, त्यावेळी एकोपा दाखवण्याऐवजी अशा प्रकारे विध्वंसक प्रवृत्ती लोकांमध्ये फूट पाडण्याचं आणि वातावरण तापवून श्रमिकांच्या प्रश्नांऐवजी भलतीकडेच लक्ष सगळ्या समुदायाचं कसं जाईल असे प्रयत्न करतायत. हे प्रयत्न अत्यंत निंदाजनक आहे. प्रत्येकाला या देशामध्ये धार्मिक स्वातंत्र्य आहे, मात्र आज शेतकरी माय आणि शेतकरी बाप यांच्याबद्दल प्रेम व्यक्त करण्याची नितांत आवश्यकता आहे. love शेतकरी, love शेतकरी आईबाप ही मोहीम चालवण्याऐवजी धार्मिक तणाव निर्माण करणाऱ्या मोहिमा चालवल्या जात आहेत. हे या महाराष्ट्राचं आणि या महाराष्ट्रातील श्रमिकांचं दुर्दैव आहे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.